समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. बदली शासकीय अधिकाऱ्यांच्या आयुष्यातील आकस्मिक मात्र अविभाज्य घटना. मात्र काही अधिकाऱ्यांच्या बदलीने समाजमन हळवे होते. आज कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, प्रशासकीय आणि पत्रकारिता क्षेत्रातील अनेकांची थबकलेली पावले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बघायला मिळाले. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची काल बदली झाली. 2.5 वर्षांपासून अधिक न बोलता प्रत्यक्ष काम करणारे एक व्यक्तिमत्व नव्या ठिकाणी कार्यसिद्धीसाठी निघाले आहे. दिलदार नांदेडकरांनी आज या कार्यकर्तृत्वाला आदराने सलाम केला. दिवसभरामध्ये विविध क्षेत्रातील नागरिकांनी एका गुणवान, मितभाषी, कार्यतत्पर अधिकाऱ्याला निरोप दिला. काही पत्रकारांनी यावेळेत सिंहावलोकन केले. जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. गेल्या 2.5 वर्षातील एक एक कामांची यादीच पुढे आली. सुरुवात झाली ते सप्टेंबर 2022 रोजीच्या रुजू होण्यापासून. जिल्हाधिकारीही हळवे झाले. बदली अनिवार्य, अपरिहार्य असते, पण नांदेडसारखा जिल्हा कायम मनात राहणार आहे. एक गोड आठवणही त्यांनी सांगितली. माझ्या चिमुकलीचा जन्म नांदेडचा आहे, असे ते गौरवाने म्हणाले. श्री गुरु गोविंद सिंघजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नांदेडमध्ये डिसेंबर 2022मध्ये घेतलेला वीर बाल दिवस कार्यक्रम, जून 2023मध्ये आयोजित करण्यात आलेला शासन आपल्या दारी कार्यक्रम, फेब्रुवारी 2024मध्ये आयोजित केलेला महासंस्कृती आणि महानाट्य महोत्सव, ऑक्टोबर 2024मध्ये आयोजित केलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण महिला मेळावा त्यांच्या नेतृत्वातील हे मोठे कार्यक्रम ठरले. डोक्यावर बर्फ, पायात भिंगरी आणि जिभेवर खडीसाखर हे त्यांच्या स्वभावाचे वैशिष्ट्य या सर्व कार्यक्रमात दिसून आले. एकाच व्यक्तीला एकाच वर्षात 3 निवडणुका कोणत्याही वादाशिवाय संपन्न करता आल्या. मार्च 2024 मधली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, त्यानंतर नोव्हेंबरमध्ये लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक अतिशय उत्तमपणे त्यांनी हाताळली. दोन्ही निवडणुकांमध्ये हजारो कर्मचारी कार्यरत होते. विशेष म्हणजे गेल्या 2.5 वर्षात संपूर्ण मराठवाडा परिसरात सामाजिक आंदोलने सुरू होती, मात्र नांदेडमध्ये कोणतीही अनुचित घटना घडली नाही. जिल्हा दंडाधिकारी म्हणून त्यांनी जिल्ह्यामध्ये शांतता राखण्यात यश मिळवले. शेतकऱ्यांच्या योजनांमध्ये त्यांना विशेष आवड होती. त्यामुळेच त्यांनी उत्पन्न वाढीसाठी उच्च मूल्य शेती अभियान सुरू केले. केळी निर्यात संदर्भात कार्यशाळा आयोजित केली. रेशीम, फुलशेती याबाबतही त्यांनी लक्ष घातले. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानात जवळपास 812 कोटींची मदत त्यांच्या कार्यकाळात झाली. सेंद्रिय शेती संदर्भातही काम उल्लेखनीय ठरले. संकट कोणतेही येऊ दे, रात्री बेरात्री शून्य इगो ठेवून मदतीला धावणारा अधिकारी म्हणून अनेकांनी त्यांना लक्षात ठेवले आहे. त्यामुळेच त्यांच्या काळात अभ्यागतांच्या रांगा दिसायच्या.
केवळ गर्दीसाठी नव्हे तर भेटीतून 100% तोडगा काढण्याची त्यांची क्षमता त्यांच्याकडे होती. गर्दीला रिझल्ट हवा असतो, प्रत्येकाला शांततेने ऐकण्याचे सौंदर्य त्यांच्याकडे होते. मराठवाडा मुक्तीसंग्रामच्या सुवर्ण महोत्सवी आयोजनात त्यांनी घेतलेला पुढाकार स्मरणीय आहे. जलसंधारणाच्या कामात त्यांनी घेतलेला पुढाकार लक्षणीय आहे. मन्याड नदीच्या खोलीकरणात दाखवलेली रुची सुखद आठवण आहे. 164 ठिकाणी गाळ काढण्याचे काम झाले आहे. यासोबतच माझी शाळा हा एक सामाजिक उपक्रम नांदेडकरांच्या कायम स्मरणात राहणार आहे. प्रशासनात निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांनी एक एक शाळा दायित्व म्हणून सांभाळायला घेतली, आवश्यक त्या सुधारणांसाठी पाठपुरावा केला आणि त्यातून एक मोठी सामाजिक चळवळ जिल्ह्यामध्ये उभी राहिली. अंतर्गत रस्ते आणि मुख्य रस्त्यांच्या दुरुस्ती आणि देखभालीबाबत ते अतिशय आग्रही होते. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रस्त्यांची त्यांनी विशेष काळजी घेतली.
सप्टेंबर 2022मध्ये माझी नांदेड येथे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती आणि त्यानंतर जवळपास अडीच वर्षांचा मला इथं कार्यकाळ सेवा करण्यासाठी मिळाला. सर्वप्रथम मी नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेचं <clears throat> आणि सर्वच घटकांचं मी आभार मानतो की आपण या काळामध्ये खूप सहकार्य केलं, खूप प्रेम दिलं आणि एकंदरीत अडीच वर्षाचा अतिशय सॅटिस्फॅक्टरी, समाधानकारक आणि आनंददायी अशा प्रकारचा हा कार्यकाळ मला पूर्ण करता आला. शासकीय नोकरीमध्ये बदल्या होतच असतात. अर्थात सगळ्यांना असं वाटतं की नांदेडसारख्या ठिकाणी अजून थोडा जास्त वेळ मिळाला असता तर, परंतु तो बदलीचा असा एक क्रम आहे की तो आपल्याला चुकवता येत नाही आणि त्यात विशेषतः थोडंसं वन स्टेप अहेड प्रमोशनवरती पोस्टिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी मला आता होत आहे मी. परंतु एकंदरीत या मागच्या अडीच वर्षांमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा या ठिकाणी अनुभव आला. म्हणजे महत्त्वाचं म्हटलं की दोन निवडणुका या काळात झाल्या, त्यापैकी दुसरी निवडणूक जी होती त्यावेळेस आपल्या लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा अशा सोबत आल्या आणि निवडणुकीची एक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे आणि नियमांना पूर्णतः धरून पार पाडण्याचा आपण जो प्रयत्न केला त्यात चांगल्या प्रकारे यशसुद्धा मिळालं. कुठेही निवडणुकांना गालबोट न लागता ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. सोबतच शेती आणि शेतकरी या विषयांमध्ये काम करण्याची माझी जी नेहमीची इच्छा होती आणि जळगावमध्ये सुद्धा सुरुवात केली होती, त्याविषयी खूप काम करण्यासारखं या ठिकाणी होतं, ते चांगली एक संधी मिळाली. उच्च मूल्य उत्पादनांवरती आपण भर दिला होता. केळीची निर्यात असेल, फुलशेती असेल किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपण 50 शेतकऱ्यांना सर्टिफिकेट मिळवून दिले आणि यावर्षी अजून 150 लोकांना त्यात मिळतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे इतर मूलभूत विषय असतात, बियाणे असतील, खतं असतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.